अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर तराडी ते हिंगणी गावाजवळ रविवारी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास अज्ञातांकडून प्राध्यापकावर गोळीबार करण्यात आल्याचे खळबळजनक घटना शिरपूर तालुक्यात घडली आहे. या घटनेमागचं नेमकं कारण समजू शकलं नाही. शिरपूर शहर पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शिरपूर येथील एस पी डी एम कॉलेजचे प्राध्यापक दिनेश पाटील हे त्यांच्या बहिणीला भेटण्यासाठी शहादा येथे गेले होते. नऊ रोजी बहिणीला भेटून रात्री परत येत असताना मार्ग महामार्गावरील तहार्डी गावाजवळ मागून आलेल्या एका दुचाकीवरून दोन युवकांनी काहीही कारण नसताना गोळीबार केला आहे. त्यावेळी प्राध्यापक पाटील यांच्या पाठीच्या पोटात एक गोळी लागली. त्यानंतर काही अंतरावरील तहार्डी गावात आल्यावर घडलेली घटना त्यांनी सांगितली. त्यानंतर त्यांना येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. हल्ल्याचं कारण मात्र समजू शकलं नाही. पोलिसांकडून आरोपीचा शोध घेण्यात येत असून प्रकरणाचा पुढील तपास सुरू करण्यात आला आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.